नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी आहे. या महिलांना 1500 नव्हे तर केवळ फक्त 500 रुपयेच मिळणार आहे, अशा प्रकारची बातमी समोर आलेली आहे. टाइम्स नाव मराठी या चॅनलवर आपल्याला ही बातमी मिळेल. तर बघूया सविस्तर बातमी काय आहे. राज्य सरकारची Ladki Bahin Yojana ही अल्पावधीतच लोकप्रिय झालेली योजना आहे. राज्यातील जवळपास 2.5 कोटी महिलांना या योजनेचा फायदा झालेला आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना 1500 रुपये दिले जातात. मात्र आता काही महिलांना केवळ 500 रुपये देण्यात येणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. यामागे काय कारण आहे, कोणत्या महिलांना फक्त 500 रुपये मिळणार, याबाबत सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. बघा, दोन सरकारी योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांना इथे फटका बसणार आहे. त्या महिला कोणत्या असतील? राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेसह इतर सरकारी योजनांचे लाभ घेत असलेल्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही अशी माहिती दिली होती. आता या नियमांचे काटेकोरपणे पालन किंवा अंमलबजावणी करण्यात येत आहे. समोर आलेल्या माहितीनुसार जवळपास 8.25 लाख महिला या दोन योजनांचा लाभ घेत असल्याचे समोर आलेले आहे. त्यामुळे आता या महिलांना योजनेचा लाभ मिळणार नसल्याची माहिती समोर आलेली आहे. आता बघू की कोणत्या महिलांना केवळ 500 रुपये मिळणार. समोर आलेल्या माहितीनुसार नमो शेतकरी आणि Ladki Bahin Yojana या दोन्ही सरकारी योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांची संख्या जी आहे ती 8 लाखांपेक्षा जास्त आहे. नमो शेतकरी योजनेअंतर्गत महिलांना 12,000 रुपये दिले जातात. यात राज्य सरकारचे 6,000 रुपये आणि केंद्र सरकारच्या 6,000 रुपयांचा समावेश असतो. मात्र लाडकी बहीण योजनेच्या नियमानुसार लाभार्थी महिलांना शासकीय योजनेमधून वर्षाला 18,000 रुपयांपेक्षा जास्त लाभ दिला जाणार नाही. त्यामुळे आता या महिलांना लाडकी बहीण योजनेत वार्षिक 18,000 रुपयांऐवजी केवळ 6,000 रुपयेच मिळण्याची शक्यता आहे. म्हणजेच दर महिन्याला 1500 रुपयाऐवजी केवळ 500 रुपये दिले जाण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे लोकमत या वृत्ताने दिलेले आहे, माहिती दिलेली आहे. आता बघा की लाभ कमी करण्याचा जो प्रस्ताव आहे तो कसा आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील 8.25 लाख महिलांना नमो शेतकरी योजनेचे 12,000 रुपये मिळत आहेत. आता या महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत 6,000 रुपये म्हणजेच दरमहा 500 रुपये देण्याचा प्रस्ताव मांडण्यात आलेला आहे. त्यामुळे आता आगामी काळामध्ये या 8.25 लाख महिलांना केवळ 500 रुपये दिले जाण्याची शक्यता आहे. हा निर्णय अंमलात आल्यास सरकारी तिजोरीवरील 1400 कोटींचा बोजा जो आहे तो कमी होण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी मोठा धक्का हा होता. तर आता ज्या महिलांनी नमो शेतकरी योजनेमध्ये पैसे मिळवले असतील त्यांना आता फक्त 500 रुपये मिळतील अशा प्रकारचा प्रस्ताव सरकार मांडेल अशा प्रकारे बातमी जी आहे ती समोर येत आहे. बघूया समोरच्या काळामध्ये आता काय होईल. बातमी जर आली आणि सरकारने तशा प्रकारे निर्णय जर घेतला तर मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला कळवेलच. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूला जी घंटी दिसते आहे तिलासुद्धा एकदा प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.